माणिक चोरमले, सलीम शेख, माननीय श्री रविशंकर पांडे साहेब, माननीय श्री विजय शितोळे साहेब, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री नामदेव नाना शितोळे साहेब, श्री योगेंद्र बाबा शितोळे, सीताराम तात्या भागवत, श्री बाळासाहेब भागवत आणि उपस्थित सर्व मंचावरील ज्ञात अज्ञात सामाजिक कार्याचा वसा घेतलेले आणि सामाजिक कार्यासाठी झटणारे लाखोचे हात, मदतीचे हात या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो आणि तुमचं देखील स्वागत करतो, कारण तुम्ही आहात उद्याचं भविष्य, तुम्ही आहात उद्याचा भारत. आणि उद्याचा भारत आपला कसा घडवायचा हा अण्णांच्या विचाराशिवाय शक्य नाही. आज आपण अण्णांचा विचाराचा जागर करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आहोत. अण्णांचा विचार आपल्याला या ठिकाणी जागर करायचा आहे. अण्णांचा विचार ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येईल की कर्मवीर अण्णांनी ज्या रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, उद्देश बहुजनांच्या शिक्षणाचा विकास, माझ्या खेडोपाड्यातील गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणाच्या या प्रवाहामध्ये आणणं. भागीरथीने गंगा नदी या ठिकाणी अवतरली, गंगा नदी आणली असं म्हटलं जातं, पण ते कोणी म्हटलं जातं याचा पुरावा आपल्याकडे नसेल, पण कर्मवीर अण्णांनी ज्ञानाची जी गंगा आहे ती खेडोपाड्यात गरिबांच्या झोपडीपर्यंत नेण्याचं काम कर्मवीर अण्णांनी केलं, हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं लागेल. कर्मवीर अण्णांनी त्यांच्या बाबतचा इतिहास ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस लक्षामध्ये येईल, त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशीचा. बावीस सप्टेंबर हा दिवस काय असतो कोण सांगेल? कोणाला आठवतंय बावीस सप्टेंबर काय असतं? भौगोलिक दिन आहे एक, त्या दिनाचं नाव आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपल्यापैकी कोण सांगेल विद्यार्थी मित्र, बावीस सप्टेंबरला काय, कोणता दिन असतो? कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती आहेच, पण एक भौगोलिक दिन आहे. बोला पटकन. नाही, बावीस सप्टेंबरला असतो आयन दिन. आयन दिनाच्या संदर्भात ऐकलंय का आपण? या आयन दिनाला बारा तासाचा दिवस आणि बारा तासाची रात्र असते, म्हणजे समानता. कदाचित नियतीच्याच मनामध्ये असेल की बावीस सप्टेंबर हा अण्णांचा जन्मदिवस असावा, कारण अण्णांनी पुढच्या भावी पिढीला समानतेचं शिक्षण त्यातून त्यांनी दिलेलं आहे. हे नियतीलाच मान्य आहे. त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशीचा.
लहानपणी कर्मवीरांच्या वेगवेगळ्या कथा आपण ऐकतो. कर्मवीरांच्या कथेतून आपल्याला आदर्श घ्यायचा असतो. असेच लहानपणी कर्मवीर गावामध्ये त्यांच्या खेळत होते. त्यांचे सवंगडी त्यांच्या समोर होते, त्यांच्या बरोबर होते, मित्रमंडळी होते. अण्णांचा खेळ काय होता? कुस्त्या खेळणे, मैदानी खेळ. आज आपले मैदानी खेळ कुठे गेलेत? आपण कोणते खेळ खेळतो? मोबाईलवर खेळ खेळतो, फ्री फायर, बरोबर ना? फ्री फायर खेळणं योग्य आहे का? Very good. Free fire खेळणं योग्य नाही, मैदानी खेळामध्ये नंबर आला पाहिजे.